नमस्कार मित्रांनो, आज एक सहज आता पाठवावं म्हणून वाटलं म्हणून एक व्हिडिओ पाठवतो आहे. तर कसं असतं माहिती आहे का, गरीब माणूस काम करतो म्हणजे तो बिचारा चार पैसे भेटावेत आणि काहीतरी त्यासाठी काम करत असतो. पण हे श्रीमंत लोक आहेत ना, ते त्याच्यासोबत कसं वागतात हे एक छोटंसं उदाहरण आहे. हे मी एक कॅब ड्रायव्हर आहे. तर मी गाडी चालवताना तर फोन नाही करू शकत. तर त्या माणसानं मला फोन केला आणि आतमध्ये यायला, तर पहिलीच बिल्डिंग होती आणि लोकेशन पण तिथंच होतं. पण कधी कधी गेटवरती कसं होतं की आपल्याला फ्लॅट नंबर आहे सगळं सांगायला लागतं. तर या माणसाचं नंतर बोलणं, आता आपण इथून पुढं बोलणं ऐकू त्यांचं. हॅलो.
सर, कहाँ पर हो?
गेट पर रुका हूँ सर.
अंदर आ जाओ ना.
सर, अंदर आने के लिए एंट्री करना पड़ता है ना. अंदर कौन सा बिल्डिंग पे आना है ये नहीं बताया आपने. किधर आ जाओ अंदर?
एच ब्लॉक लिखा हुआ है सर, और अगर नहीं पता है तो फोन कर लो आप.
सर, आपने बताना चाहिए ना. मैं इधर आऊँगा, बाद में आप बोलेंगे कि अंदर आना है. मैं गाड़ी चलाऊँ या आपको फ़ोन करूँ? आपने बताना चाहिए ना. SMS की सुविधा है इसमें.
आ जाओ तो एच ब्लॉक पे आ जाओ.
ठीक है, एक मिनट रुकना. ओ, एच ब्लॉक, एच ब्लॉक पहिलाच आहे का? ठीक आहे. त्यांना मी एक मिनिट कशासाठी म्हटलं माहिती आहे का? आतमध्ये जाण्यासाठी शक्यतो फ्लॅट नंबर पण विचारतात नंतर, मग त्याच्यासाठी मी त्यांना एक मिनिट थांबा असं म्हणलं. पण ते हिंदीचा थोडंसं आपलं कसं ट्युनिंग बसत नाही आहे, हिंदी तेवढं जमत नाही आपल्याला ना, त्याच्यामुळं मग ते थोडंसं त्यांना वाटलं असेल की आपण वेगळं बोलतो आहे. तर त्यांनी ते बोलले पण नंतर ज्यावेळेस बोलले ना की ढंग से बात करनी चाहिए.
1277.
इसमें एक SMS का सुविधा है, उसमें SMS डाल देने का कभी भी.
चलो ना, अभी अभी
होता क्या है मालूम है कि आपका लोकेशन आप इधर डाल
देखो भैया, ढंग से बात करनी चाहिए.
नहीं, ढंग से नहीं.
एच ब्लॉक नहीं डाला है वो बात अलग है. बट एक बात करने का तरीका होता है.
नहीं, मैंने क्या बोला आपको? क्या अंदर आना
हाँ, ठीक है, अभी आप चलो, अभी अपने को बात नहीं करना है, अभी उस तरफ से ले लो. ठीक है, अभी आप चलो.
मैं गाड़ी चला रहा था, इसके लिए आपको बोला कि गाड़ी चलाऊं या आप फोन करो. आप बोल रहे हैं कि फोन करना चाहिए अपना.
ठीक है.
ढंग से बात करना क्या है? मैंने आपको क्या बोला है?
ठीक है.
ढंग से बोला था ना.
एसी चालू कर दो और चलो.
याच्यामध्ये ते कस्टमर म्हणतात की ढंग से बात करनी चाहिए. आता मी याच्यामध्ये काही चुकलो असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मला तर काय वाटत नाही आहे की मी चुकलो आहे म्हणून, पण शक्यतो असं गरीब लोकांना असं ते प्रेशरमध्ये ठेवतात आणि त्यांचे कामं करून घेतात.
આવે તો કહેજો હવે પપ્પા.
ते त्यांची चूक कधीच मान्य करत नाहीत.